शिवलीलामृत हा एक प्राचीन ग्रंथ असून या ग्रंथातील कथा या स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडामध्ये ज्या महादेवाच्या अद्भुत लीला सांगितलेल्या आहेत त्यामधून या कथा घेतलेल्या आहेत. शंकराची महादेवाची उपासना करताना सर्व साहित्य बरोबर घेऊन घ्यावं. शंकराच्या पिंडीसमोर बसून परमश्रद्धेनं यथासांग पूजा करावी व महादेवाची एकतरी कथा ऐकावी असं शास्त्रात सांगितलेलं आहे. या कथेमागे एक विचार दडलेला असतो, तो आपल्याला या कथेच्या माध्यमातून सांगितलेला असतो. तो विचार आपण घ्यावा ही भावना त्यामागची असते. ही शिवलीलामृतातील कथा एक आपण आज पाहणार आहोत. अशा अनेक कथा आपणास या यूट्यूबच्या माध्यमातून ऐकावयास मिळणार आहेत. आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा व इतरांना याची माहिती द्या. चला तर मग आपण अशी एक कथा पाहू. पूर्वी नैमिषारण्यामध्ये एक महान यज्ञसत्र चालू होतं. तेथे जमलेल्या शौनकादिक ऋषीवर्गाने महामुनींनी सुतांना अशी प्रार्थना केली की प्रभू, आपण दयावंत कृपावंत होऊन आम्हास आदिनाथाच्या अद्भुत लीला वर्णन करून सांगाव्यात. तेव्हा ऋषीवर्गाची ती ती आर्त जिज्ञासू विनंती ऐकून सूत म्हणाले, श्रोते हो, देवादिदेव भगवान शिव यांचे चरित्र, त्यांचा महिमा, त्यांच्या लीला या अगम्य अतर्क्य अशा प्रकारच्या आहेत. या कथा श्रवणानं मोठ्या मोठ्या पापांचं क्षालन होतं. भक्तांचं कल्याण होऊन अशा भक्तभाविकाला या लीलाच्या श्रवण पठणानं भक्तीने अनेक यात्रा केल्याचे, अनेक व्रत केल्याचे महान पुण्य प्राप्त होतं. भगवान शिवशंकराचा ओम नमः शिवाय हा षडाक्षरी मंत्र परमकल्याणकारी असून तो सकल दुःख, दारिद्र्य, शोक, भय यांचा नाश करणारा आहे. या जपाने काम क्रोधाचा नाश होऊन मानवी जन्माचे कल्याण होतं. नरजन्म सार्थकी लागतो. या मंत्राने कुणाचे व कसे कल्याण झाले आहे या संदर्भात एक कथा सांगतो, ती श्रवण करा. फार फार वर्षापूर्वी मथुरेत दाशार्ह नावाचा एक यादव कुळात राजा राज्य करत होता. त्याची पत्नी ही पतिव्रता, सुलक्षणी आणि महान शिवभक्त होते. एके दिवशी विषयांध झालेला राजा दाशार्ह हा आपल्या पत्नी हिच्याकडे गेला. त्याने तिच्याकडे ती मागणी केली. तेव्हा हात जोडून राणी म्हणाली, क्षमा करा महाराज, मी आपली मागणी पूर्ण करू शकत नाही. सध्या माझी शिवोपासना आणि व्रताचरण चालू आहे.
पण कामातुर राजा तसाच पुढे झाला. त्याने राणीला आलिंगन देण्याचा प्रयत्न केला आणि काय आश्चर्य, राजाचे रंग अंग पोळले. राजा मोठ्या संभ्रमात पडला, हे काय? तेव्हा राणीने खुलासा केला, स्वामी, मला दुर्वास ऋषीकडून ओम नमः शिवाय हा मंत्र आणि शिव उपासना मिळालेली आहे. मला तर या जपाने पावन केले आहे. महाराज, तुम्ही पण अशीच काहीतरी कल्याणकारी उपासना करावी, जन्माचं सार्थक करून घ्यावं. राजाने लगेच राणीला तूच मला उपदेश दे असे सांगितलं. तिने पतीला पत्नी मंत्रोपदेश करू शकत नाही असेही सांगितलं. मग दाशार्ह राजा हा गर्गमुनीकडे गेला. त्याने त्यांना सर्व कथा हकीकत सांगितली. दाशार्ह राजाला उद्धाराचा मार्ग त्यानं विचारला. गर्गमुनीनं पश्चाताप झालेल्या राजाला मंत्रोपदेश केला. त्याचे कडून शिवोपासना करवून घेतली. त्यामुळे मंत्रोपासना करत असताना त्या सिद्ध शिवमंत्राच्या प्रभावाने राजाच्या शरीरातील असंख्य अशा प्रकारची पापं शरीरातून बाहेर पडली. शिवोपासना, शिवमंत्र आणि गर्गमुनीच्या कृपाप्रसादाने राजा दाशार्याचे परमकल्याण झाले. पुढे तो शिवोपासना करून सुखाने राज्य करून शिवकृपेने आपल्या प्रजेचे उत्तम प्रकारे पालनपोषण करून मोठा नावलौकिक त्यानं मिळवला. राजा दाशार्य आणि त्याची पत्नी याचे शिवकृपेने कल्याण अशा प्रकारचे झाले. अशा रीतीने दाशार्य राजाने शिवपूजा केली, शिवमंत्राचा जप केला, सांगितलेली कर्म चांगली अशा प्रकारची पूर्ण केली. त्यामुळे त्याचे जीवन आनंदमय झाले. तसेच आपण आपले पण जीवन आनंदमय व्हावं, शिवोपासना करा आणि आपले भाग्य उजळून घ्यावा. कशी वाटली आमची कथा हे आम्हाला सांगायला विसरू नका. ओम नमः शिवाय.